हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Famine. Famineचा मराठीत अर्थ दुष्काळ, उपासमार, दुर्भिक्ष, अन्नधान्याचा तुटवडा, चणचण किंवा तंगी होत आहे. Famineला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Many people died of famine every year. दुसरा वाक्य आहे, We made a contribution to the famine relief fund. तिसरा वाक्य आहे, I am appealing on behalf of the famine victims. चौथा वाक्य आहे, Failure of crops often results in famine. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.